महात्मा फुले चौक नांदगाव नगर परिषदने सुंदर असे संकुल बांधलाय परंतु शहरातील काही समाजकंटक इथे एकत्रितपणे येऊन हुक्का ओढणे मध्यप्राशन करणे सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे असे अनेक प्रकार राजरोसपणे करत असतात देशाची संपत्ती सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे तसे न होता नुकसान कसे करायचे हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून घाणेरडेपणा करत आहेत शहरातील गाळेधारकांनी नांदगाव नगरपरिषद प्रशासक मुख्याधिकारी विवेक धांडे यांच्याकडे तक्रार केली यांची तात्काळ दखल घेत कर प्रशासक आरोग्य अधिकारी राहुल कुटे यांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब शिंदे बांधकाम विभाग अरुण निकम दीपक वाघमारे सुनील पवार उमेश चंडाले निलेश देवकर नावी शेख राम गुढेकर या पथकाने अचानक धाडसत्र चालू केल्याने हुक्का ओढण्यासाठी आलेले काही व्यापारी मद्यप्राशन करणारे यांनी जीव मुठीत धरून पळ काढला महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी विजय बडोदे नांदगाव काल नांदगाव नगर परिषदेच्या मालकीचा व्यापारी संकुल येथे नांदगाव नगरपालिकेच्या पथकाने अचानक भेट देऊन संध्याकाळच्या वेळेस धडक कारवाई केलेली आहे आम्हाला अशी माहिती होती की व्यापारी संकुलामध्ये संध्याकाळच्या वेळेस काही समाजकंटक त्या ठिकाणी चुकीचे काम तिथे करत असतात त्या त्यासाठी ते पथक तिथं पाठवण्यात आलं होतं त्या तिथं असे काही लोक आढळून आले त्यांच्यावर कारवाई करण्यात आली मात्र ह्यावेळेस फक्त समज देऊन त्यांना सोडून देण्यात आलं यापुढे जर अशा पद्धतीची कारवाई कुणी अशा पद्धतीचं कुठलंही काम तिथं जर होत असेल तर संबंधितांविरोधात रिप्लेसमेंट ऑफ पब्लिक प्रॉपर्टी ऍक्ट नाईन्टीन नाईन्टी फाय <laughs> यांच्या कलम तीन अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील व याच्यावर अधिक अधिक स्ट्रिक्ट कारवाई याच्या पुढे करण्यात येईल याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा